श्रुती, केवढी गोणी भरली ग? कशी न्यावी माणसाने? हा, हातानेच न्यायची ती, पण एवढी मोठी एका एवढ्याचे. आणि आर सी बी जिंकलेली आहे, तर खूप छान वाटतंय, कारण की मी आर सी बीचा आठ वर्षापासूनचा फॅन आहे आणि आर सी बी अठरा.
तर हे बघा, आम्ही आलोय आता रूमवरती. <laughs> ते ओटा स्व स्वच्छ धुवून देत आहेत मला. <laughs> इथं सगळं पसारा लावायचा आहे. काल रात्री
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. तर खूप दिवस झाले आपण व्हिडिओ घेतला नाही, कारण की खूप प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे व्हिडिओ आपला काही घेतला नाही, मी शूट केला नाही घरातला. आणि याच्या आधीचा व्हिडिओ आपला सिंहगडचा होता, तर तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला असेल. आणि आपल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद येतो आता खूप सगळ्या जणांचा, आणि पुण्यामधले बी खूप लोक आपल्याला ओळखतायत आता, भरपूर जण भेटतायत पण. आणि काय बरं, थांब ना, तुला दाखवतो मी, थांब ना, थांबतील तू थोडं. तर चला, आजचा विषय तुम्हाला सांगतो मी काय. वरद हाय कर, हाय कर, हाय कर. काय खाल्लं तू? बाप काय ते खाल्लं तू, दाखवतोय काय खाल्लं? यम्मी यम्मी आहो खाल्ला. रसना प्यायला वाटतं तुम्ही, है ना? हा, मी कशा ओळखलं. बरं चल हाय कर, तोंडात हात नको घालू, हाय कर, हाय, तू म्हण हाय. बरं तू, बरं तू नवीन काय शिकला? बिग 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 कर, big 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 big, small small small, हा, come come come, go go go, run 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 run, हा run run run, fast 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 कर तू, फास्ट कर, fast fast fast, slow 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 slow, असे करतो तू, मी बी करू. हा, slow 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 slow, big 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 big. तर असं काही वरातलं आता श्रुती शिकवते नवीन नवीन. तुला बघायचं? हा, झाला का स्वयंपाक?
हम्म हातच झाला.
हो का?
पोळी,
कायची भाजी केली आज?
वांग्याची भाजी केली, वांगी.
वांग्याची भाजी केली. तर किती वेळ लागणार तुझा आवरायला? आता नाश्ता तयार आहे ना?
नाश्ता तयार आहे, वांग्याची भाजी केली.
मस्त वांग्याची भाजी केली श्रुतीने.
काय बरं
काय वरद? हा, तुला हंबा बी दाखवतो मी तुला, थांब. तर इथं पसारा दिसत असन, कारण की श्रुतीने आता सकाळी काय आवरलेलं नाहीये, स्वयंपाक चालू आहे, त्यामुळे पसारा किचन वाट्यावर.
झालं, मला आता आवरायचंच.
श्रुती, तर कसं करायचं मग आता रूमचं?
तर पैसे
मी आत मी आत्ता बघून आलो रूमचं सगळं, वैशालीचं डिपॉझिटचं सगळं झालेलं आहे. तर आपण आज रूम शिफ्ट करू. आता मी जॉबवर जातो आणि लवकर येतोय थोडं कामावरनं, एक तीन साडेतीन चार वाजता येईन मी. जास्त पसारा नाही आहे आमचा, त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही पसारा भरायला. तर आम्ही दुसरी रूम बघितलेली, लवकरच तुम्हाला आता त्या रूममध्ये व्हिडिओ येईल. या रूममधला आता शेवटचा व्हिडिओ आणि तुम्हाला भेटेलच. ते रूम छान आहे या रूमपेक्षा, तिथं वातावरण पण छान आहे बाहेरचं व्हिडिओ व्हिडिओ काढायसाठी.
आणि मेन म्हणजे varad खेळण्यासाठी लेकरं आहेत.
हां, सगळ्यात मेन गोष्ट तीच आहे, varad खेळण्यासाठी लेकरं पण आहेत तिथं.
हा, तर अशीच रूम पाहिजे होती, कारण की इथं एकटं एकटं तो लय बोर होतो.
हम्म.
ते सारखी त्याला मोबाईलची सवय लागती इथं, ती मला मोडायची पहिलं. त्याच्यामुळं
हां, आता टी व्ही नसल्यामुळे ते मोबाईल मोबाईलच करतो, पण आम्ही जास्त दाखवत नाही त्याला तसं.
टीव्हीचं पण नाही, लेकरांना काय टीव्ही मोबाईल ह्याच्यापेक्षा जास्त खेळणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं त्याला खेळण्यासाठीच लेकरं पाहिजे. आणि आपल्यासोबत तरी लेकरं किती खेळणार आहे आणि आपण तरी त्यांच्यासोबत किती खेळणार आहे. जी लेकरांसोबत मजा येते ती नाही येत त्याला, तो बोर होतो माझ्यासोबत.
तर मी सध्या तरी आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो, कारण की आता पुढं अजून मला व्हिडिओ घ्यायचा आहे सामान भरताना हे ते. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे, म्हणजे एक दिवस लेट बघायला मिळेल. आणि तुमचं तुम्ही म्हणताय सर सरप्राईज सरप्राईज, तर सरप्राईज सगळ्यांना लवकरच भेटणार आहे.
हा ना, ते सांगायला लेट होतंय.
लेट होतंय कारण की आता तुम्ही बघता आता एक एक नवीन नवीन विषय चालूच आहे, त्यामुळे ते सांगायला लेट होतंय. तर यानंतरचा व्हिडिओ नवीन घरातला आपला त्याच्यावरच असणार आहे, नवीन घरामध्ये गेल्यावर. तर कोणी असं काही विचार करू नका की आम्ही फक्त असंच फेक बोलत होतो काय काय, असं काही नाही आहे. लवकरच तुम्हाला सांगणार आहे, फक्त थोडंसं वाट बघा, कारण की आता बाकी सगळं इंटरेस्ट नाही राहतो सांगण्यात. कारण की काय होतं माहिती आहे का, बाकीचा ताण सगळ्या गोष्टी कामं हे करून नंतर ते विषय सांगायचं म्हणलं तेवढा इंटरेस्ट नाही, सांगता पण येणार नाही, तुम्हाला ऐकायला पण चांगलं वाटणार नाही. त्यामुळं आम्ही आता नवीन घरात गेल्यानंतर तुम्हाला सांगायचं ठरवलेलं आहे, दुसऱ्या रूममध्ये, नवीन रूममध्ये. तर आता यानंतरचा व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला नवीन रूमचाच येणार.
हा.
तर चला आता मी तुम्हाला आता डायरेक्ट पुढे सामान भरताना असा व्हिडिओ दाखवणार, तेव्हाच व्हिडिओ घेणार आहे. आता सध्या तर मी व्हिडिओ स्टॉप करतोय. आणि आता मी पण आवडतो, मला पण उशीर झालेला आहे, कारण मी माझी आंघोळ झालेली नाही आहे. आंघोळ वगैरे करून मी जातोय जॉबवर. आल्यानंतर मी आता सगळं सामान तिकडे नेऊन टाकणार आहे. त्यानंतर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये पुढं काय होईल काय नाही. तर चला तर चला आता मी रूम खाली करतोय. मी आज हाफ डे घेऊन आलेलो, हाफ डे म्हणजे फुल डेच म्हणता येईल, कारण की मी आत्ता आलो सहा वाजता. आणि आता श्रुतीनं भरपूर असं सामान भरलेलं आहे, तर थोडंसं बाकी आता मी तिला भरू लागतो, कारण की ती आता खूप खूप कष्ट केले तिनं. आज बघू चला भेटू तिला. इकडं वरत कार्टून बघतोय, जे सामान तिनं भरलेलं आहे, माझी बॅग आहे ते सगळं आहे इथं, कपडे गिपडे सगळं काढून ठेवले तिनं. फक्त आता राहिलेलं आहे हे लाईट आणि पंखा. लाईट आणि पंखा तर विजय येतोय आता, विजय आल्यानंतर आम्ही काढणार आहे लाईट आणि पंखा, कारण की एकट्याला जमत नाही, एवढं मोठं आमच्याकडे काही नाही हात पुरण्यासारखं. तर गॅसच्या टाकीवर उभं राहूनच काढावं लागणार आहे. श्रुती केवढी गोणी भरली ग, कशी नाही हवी माणसाने?
हां, हातानेच न्यायची ती, पण एवढी मोठी एका एवढ्याच्या एका याच्यात काय टाकायची गरज होती का?
अहो सगळे डब्बे डब्बे ते छोटे छोटे आहे ना, मग त्यातलं आता सामान कशात काढू मी,
काय छोटे छोटे तुला जमतं बाई.
कशात काढू त्याच्यातलं सामान काढू मग डबल भरू.
काय राहिलं सामान? फक्त भांडे राहिलेले का?
हा हे भांडे वरच
हा, हे वरचं चिल्लर आहे, आत्ता काढून देतो तुला खाली मी. आणि हे गोणे, हे बकेटी फिकेटी रिकामे करून ठेव. ते एक बकेट राहते भरलेली. आणि हे दोन लाईट आणि पंखा. आणि हे वायफायचं कसं करायचं का? वायफाय तिकडं रेंज येते नाही ते काढून नेऊ घेऊन जाऊ तरी पण पण ते आता तुझ्या मोबाईलला रिचार्ज करावंच लागणार आहे जर रेंज नाही आली तर.
तिथं वरती आहे ना, हा ते तर करावंच लागल.
आणि राहिला विषय आता इकडच्या डिपॉझिटचा, तर आपण डिपॉझिट इकडं पाच हजार दिलं तर आपल्याला रेंट चार हजार होतं. तर चार हजारातले त्या पाच हजारातले हजार रुपये रिटर्न घ्यायचे त्यांच्याकडनं. बघू आता काय होतं काय नाही. हे थोडेसे भांडे चहा पाण्यासाठी ठेवले होते, मी येणार होतो म्हणून. पाणी किती घे?
पाणी थोडंच आहे, ते जार मध्ये काढून घ्यावं लागल.
हा, ते जारमध्ये काढून घे, मग तिकडं काम येईन आपल्याला. तसं घेऊ आता पाणी लगेच आणून. आज कांदे श्रुती वीस दहा रुपयाचे दोन किलो. हो ना, एवढे स्वस्त. मी त्या दिवशी शंभर रुपयाचे किती सात किलो, पन्नास रुपये तीन किलो आणले. आज लगेच दहा रुपयाचे दोन किलो. म्हणलं बापरे.
ते असंच असतं ते, आपण घ्यायला जाऊ ते स्वस्त नसतं ते.
हो ना,
त्याच्यात काय बरं,
असं काही सामान भरलेलं आहे आता श्रुतीनं. त्याच्यात मला भरणे तर वरदला भर. हे सामान एवढं ठेवलेलं आहे समोर, हे भर ना त्याच्यात.
त्याला एक जण कोणी धरायला लागतं, एक जण टाकायला लागतं.
मग हे कोणी धरलं तर कोणी कोणी आलं तर कोणी
मग मी आता ते टाकलं ते असं कसं बस,
कसं बस मग डबल टाक कसं बस.
पण मग आता आहे ना,
हे असे कामाला जीवार करते. मी आल्यावर घरी मी नसल्यावर सगळं कामं सुरळीत चालते. असं वाटतं यावंच नाही राहिले, रात्री जेवायला आणि सकाळी जेवायलाच यावं, बाकी दिवसभर रात्र बाहेर.
मी बरं देईन, मग मी करणारच नाही तो,
मी काय करणारच नाही तर लोक. तर चला आता आवरतो आम्ही आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला तिकडच्या रूमचा दिसेल आता, तिथं सामान गिमान लावताना. आणि मी काही जास्त पाच सहा व्हिडिओ बनवणार नाही आहे एकाच विषयावर, त्यामुळं आता हा एकाच व्हिडिओमध्ये shifting
कारण की ते room change room room change लय डोकं पागल व्हायला माझं.
काम पण खूप राहतं, त्यामुळे व्हिडिओ काढायला पण टाईम भेटत नाही. त्यामुळं एकाच व्हिडिओमध्ये मी घेणार आहे सगळं आता. आणि तुम्हाला पण जरा म्हणजे बघायला इंटरेस्ट येईल, कारण की तुम्ही पण म्हणता की बाबा व्हिडिओ एवढी एवढीशी रूम चेंज नाही करायचे तर एक व्हिडिओ बनवता, पाच व्हिडिओ बनवता त्याच्यावर. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं घेणार आहे. तर चला आता बाकी सामान भरतो आणि तुम्हाला डायरेक्ट तिकडे भेटतो, थेट तिकडच्या रूम. तर सगळा पसारा आत्ताच आणला आम्ही आणि विजयने मीच आणला. आणि आता रात्रीचे वाजलेले बारा, कारण की आम्ही मॅच बघत होतो. मॅच बघता बघता सामान आणलं आणि आर सी बी जिंकलेली आहे. तर खूप छान वाटतंय, कारण की मी आर सी बीचा आठ वर्षापासूनचा फॅन आहे आणि आर आर सी बी अठरा वर्ष म्हणजे सतरा वर्ष जिंकली आणि अठरा वर्ष जिंकली आणि जर्सी नंबर पण अठरा आहे.
त्यामुळं मला खूप खूप असं म्हणजे खूप इच्छा होती की आता नाचावं, फटाके फोडावं, पण काय आता सध्या काम खूप आहे, त्यामुळं फक्त मी सध्या आता स्टेटस टाकणार आहे, बाकी काहीच नाही होऊ शकत माझ्याकडून. आणि श्रुती अजून जुन्याच रूमवर आहे. आता आम्ही इथून विजयच्या घरी जाणार आहे, तिथं जेवण करणार आहे. आणि आता तुम्हाला पसारा दाखवतो. आता सगळा पसारा आम्ही टू व्हीलर आणला मॅच बघता बघता, त्यामुळं आता वाजलेले रात्रीचे बारा. आता आम्ही जेवण करणार, अजून जेवण नाही केलं विजयने, मी, श्रुतीने. वरद झोपला होता, पंखा काढून आणला, त्याच्यामुळे वरद बी उठलेला आहे. आणि आता इथं मारणार आहे लॉक आणि सगळं सकाळी आवरणार आहे, कारण की आम्ही आज थांबणार आहे विजयच्या इथं. तर चला आता मी जेवण बिवण करतो आणि आता सुखाचं जेवण जाणार आहे, कारण की एकदाचा आर सी बीचा नावावरचा कलंक मिटलेला आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे आज. तर चला आता तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट सकाळी.
तर हे बघा आम्ही आलोय आता रूमवरती. <laughs> ते ओटा स्व स्वच्छ धुवून देत आहेत मला. <laughs> इथं सगळा पसारा लावायचा आहे. काल रात्री सगळा पसारा आणून टाकला दोघांनी, विजय आणि यांनी दोघांनी पण असं सगळा पसारा इकडं आणून टाकला. आणि रात्री बारा वाजले होते, तरी बारा साडेबारा वाजले होते, त्यामुळे एवढं रात्री पसारा लावणं काही शक्य नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्याकडेच गेलो राहायला. तर रात्री तिकडंच थांबलो आणि आत्ता आलो बघा सकाळी. तर सकाळी येताना पण इतका पाऊस झाला आत्ता जोरामध्ये, तर त्याच्यात पण उशीर लागला. त्यात यांना जायचं होतं कामावरती, तेही राहिलं. आता बघू आता फोन आल्यावरती काय होतं, तर ते जातील. तर मग आता हा पस सगळा पसारा मला एकटीलाच लावायचा आहे. नाही तर पहिले इथं खूप धूळ होती म्हणून धुवून घेणं चालू होतं.
बघा जर जमलं तर मी सुट्टी घेईन आणि तुला करून लावेन.
हा का?
आता मी आज माझी आज आंघोळ झाली, तुम्हाला माझा अवतार नाही खराब दिसेल, मग पावसात भिजत होतो.
<laughs> कारण की ओलं झालो होतो आम्ही, तर सगळ्यांनीच कपडे बदलले. हे काय varad पण ओला झाला होता हे ना varad? कसं भिजला तू? कसं भिजला? कुठं आला तू? नाही, हे घर आवडलं का तुला? हे घर आवडलं? <laughs> हे घर आवडलं तर अशी काही साफसफाई करून देता येते मला आता. बघू इकडं सज्जा वगैरे पण आहे मस्त, म्हणजे बरं आहे रूम तरी. त्या रूमच्या मानाने ही रूम खूप छान आहे, मला तर खूप आवडलेली.
सगळा पसारा लावणं झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आम्ही पसारा कसा लावलेला आहे. हे बघा, varad झोपला त्यामुळे तसंच कपडे पडलेले. हे समोरच्या हॉलमध्ये काय एवढं सामान नाही आपलं, जे तिकडं होतं तेच आहे. हे बघा, आणि हा टेबल घरमालकाचा आहे, ते पंखा लावण्यासाठी आणला होता. पण विषय असा आहे की पंखा आता लावता येणार नाही, कारण की हा जो पिल्लर आहे तो पिल्लरमध्ये येते, याला लंबा दांडा लावून मग पंखा लावावा लागणार आहे. काय varad काय? आणि इथं देवघर ठेवलेलं आहे. इकडे श्रुतीचे कपडे आहे जे की त्या साड्या आणि ते कपडे त्याला ठेवायला जागा नाही, तेव्हा गोणीमध्येच ठेवलेले. पंखा लावायचं बाकी आहे. इकडं बाथरूम, हां बाथरूमचं काय, हे बघा बाथरूम, बाथरूममध्ये बी सामान ठेवलेलं, तेच म्हणणं आहे की दाखव. हे बघा बाथरूममध्ये पण सगळं सामान आहे.
खूप छान रूम आहे, मला तर खूप आवडली होती म्हणून मी लगेच डन करून टाकली होती. बेसिंग पण इथं जे की मला पाहिजे होतं, मला खूप आवडतं असं बेसिंग असलं तर घरात. आणि वायफाय लावायचं आहे आज. श्रुतीनं असं काही हां पंखा लावायचा आपलं. श्रुतीनं असं काही हे केलं, वरनी लगे आरसा फोडून टाकला काल आल्या आल्या. आता ते फेकून द्यायचं आहे, घरात चालत नाही काच फुटलेलं ठेवायला. झालाय का डब्बा मॅडम? काय भाजी केली?
आलूची चटणी.
आलूची चटणी केली का? काय वरद? काय काय काय? हा ते बी लावलं आपण दे. हा हे पण लावलेलं आहे आम्ही, हे पण लावलं आम्ही, बघून घ्या, वरद दाखवतोय तुम्हाला. आणि किचन वाटा बघा, थोडा पसारा दिसणार आहे कारण की आता श्रुतीने आत्ता स्वयंपाक केलेला आहे. हे गोणीमध्ये गहू आहे.
काय म्हणजे मला नाही का किचन वाटत छोटा असं वाटायला, कारण की तिकडचं खूप मोठा होता ना, त्याच्यावर सगळं झालं तिकडं वरच बसत होता, थोडंसं छोटं वाटतंय.
हम्म हम्म.
आणि इथे हा प्रॉब्लेम होतोय, इथे नाही का पाणी साचतंय.
इकडचं पाणी इकडे येते, तिथं कपडा टाकले की होऊन जातं ते, तसं काही एवढा विषय नाही.
काय माहिती काहीतरी करावं लागेल आता.
तर असं काही इथं आता पसार झालेला आहे, पण काय आहे की श्रुती आता स्वयंपाक करते त्यामुळे पसार दिसन. तसं किचन वाटा आम्ही साफच ठेवत असतो. आणि असं काही सामान लावलेलं आहे तर बघा तुम्ही. इकडे खाली भाजीपाला ठेवलेला आहे, वरती आता तिला सांगणार आहे भाजीपाला ठेव, पण खाली नको. खाली कसं आहे काही पण किडे मिडे एखाद्या वेळेस येतात, तर त्याच्यामुळं वरच्या ह्याच्यात भाजीपाला ठेवायला सांगणार आहे. आणि असा आमचा छोटासा संसार, म्हणजे छोटासा पसारा. श्रुतीला इथं छान आहे, इकडनं एक खिडकी, इकडनं खिडकी आहे, गरमी व्हायचा ताण नाही किचन रूममध्ये. इकडे गॅलरी आहे, गॅलरी बघा. हे बघा इकडे कपडे वाळू घालायला जागा पण आहे, पावसा पाण्याची थोडंफार भुरभुर असलं की येत नाही पाऊस, पण जोरात असलं की पाऊस येतो. हे बघा व्ह्यू. रात्रीचं सगळं घरात लाईट लागते या साईडला, त्यामुळे खूप छान दिसतं. आणि इकडं पण छान व्ह्यू आहे, सगळीकडे डोंगर डोंगर आहे. आणि ती तिथं पाण्याची टाकी तुम्हाला दिसत असेल, तिथनं पाणी आणावं लागतं आम्हाला रोज प्यायसाठी. नगर परिषदवाले पाणी आणून टाकतात त्या टाकीत, तर ते आम्ही तेच वापरतो सध्या प्यायला, कारण की ते प्याने प्यायच्या पाण्याची सोय नाही आहे इथे. ह्या एरियात तर कोणालाच पाणी सोय नाही आहे, वापरायचं पाणी आहे इथं. हे बघा, वरती पण सामान लावलेलं आहे. इथं सध्या पण श्रुतीचा हात पूर्ण असाच आहे, जास्त वरती पण नाही आहे. तर तर चला मी हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. आणि आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये सरप्राईज काय ते पण कळेल. आणि उद्या श्रुतीचा बड्डे आहे, तर तो आम्ही सेलिब्रेट पण करणार आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. वरच खूप परेशान करतो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा अजून काय बदल केला पाहिजे आम्ही रूममध्ये, जे की आम्हाला कळेल. तर चला सगळ्यांना बाय बाय. मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो.